नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत खेरवाडी परिसरामध्ये. सय्यद पिंपरी हा देखील भाग येतो. इथं आहे नवनाथ भाऊ ढिकले यांचं सोलर. तर बघू शकताय, सोलर आपण खोललेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या 6 ट्युबा ब्रेक झाल्या होत्या. ज्या काही ट्युबा चांगल्या आहे त्या आपण इथं खोलून ठेवलेल्या आहे. आता या ट्युबा ब्रेक होण्याचं कारण त्यामध्ये या प्रमाणात क्षार झालेले आहे, बरोबर? जर या प्रमाणात क्षार झाले असतील तर निश्चितच ट्युबा फुटतात. पण जनतेचा एक गैरसमज आहे, सोलर पाणी तापवतोय, 10 वर्ष झाले, 6 वर्ष झाले, प्रॉब्लेम नाही आहे, मग ते साफच करायचं नाही. परंतु जर तुम्ही सोलर साफ केलं नाही तर नवनाथ भाऊसारख्या संकटाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. त्यासाठी आपलं सोलर साफ करणं गरजेचं असतं आणि त्याच्याकडे हलगजरीपणा जर केला तर निश्चितच तुम्हाला नवनाथ भाऊसारख्या 6 ते 7 ट्युबा बदलाव्या लागतील. यासाठी कोणावरही हे संकट येऊ नये म्हणून वेळीत आपले सोलर साफ करा. बघू शकताय तुम्ही, या प्रमाणात क्षार तयार झालेले. तर या प्रमाणात जर क्षार तयार झाले असतील तर निश्चितच आज ना उद्या तुमचं सोलर प्रॉब्लेम देईल. आता तुम्ही बघू शकता, ही फुटलेली ट्यूब आहे, ही ट्यूब फुटलेली आहे. यामध्ये तुम्हाला क्षार दाखवतो, तुमच्या लक्षात येतील. या फुटलेल्या ट्यूबमध्ये या प्रमाणात क्षार तयार झाले आणि इतके क्षार जर असतील तर निश्चितच तुमचं पाणी तापणार नाही. त्यासाठी सोलर साफ करणं गरजेचं असतं. तसेच चला मग आपण या ट्युबा लावून घेऊया आणि कोणाला नवीन सोलर घ्यायचं असेल प्लस सोलरचं मेंटेनन्स करायचं असेल त्यांनी देखील संपर्क साधा. धन्यवाद.
कालचे फोटो कसे आमचे?
ही नवनाथ भाऊची फुलांची शेती आहे. बघू शकताय तुम्ही, सर्वत्र फुलं दिसत आहे. बघा किती आकर्षक पद्धतीने शेती केलेली आहे. नवनाथ भाऊ ढिकले यांचे फुलं बघू शकताय तुम्ही. जिकडं नजर जाईल तिकडं फुलंच फुलं आहे.
एक नजर बसती.
फायनली नवनाथ भाऊ ढिकले यांचं सोलर आपण प्रॉपर असं सर्व्हिसिंग करून प्लस ज्या सहा ट्युबा गेल्या होत्या त्या लावून दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारे सोलर लीक नाही आहे. आमचे ज्युनियर मयंक वाघ हे देखील सोलरची प्रॉपर अशी माहिती घेत आहे, त्यामुळे ते देखील आज व्हिडिओमध्ये आलेले. त्यांनी हट्ट केला होता की मला व्हिडिओमध्ये घ्या, व्हिडिओमध्ये घ्या, तर आज मयंक वाघ यांना देखील आपण व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. बघू शकताय, मयंक वाघचं एक शास्त्र आहे, कामावर येत असताना ज्या कलरची सोलरची टाकी असते त्या कलरचा तो शर्ट घालत असतो. बघू शकताय, पिवळ्या कलरची टाकी आहे, तसंच मयंकनी पिवळ्या कलरचं शर्ट देखील घातलेलं आहे. धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. ऐकलं? नंबर तर दिसतच असेल स्क्रीनवर.